कांदा निर्यात शुल्कात केंद्र सरकारनं 20% कपात केली आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिली. केंद्राच्या या निर्णयामुळे राज्यातील कांदा उत्पादकांना दिलासा मिळाला आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यात कांद्याच्या दरात मोठ्या प्रमाणावर चढउतार झाले आहेत. 100 रुपये किलोपासून 100 रुपयाला 4 किलो अशा दरानं कांद्याची विक्री झाली आहे. मात्र आता राज्यात कांद्याचे दर स्थिर राहण्यासाठी केंद्र सरकारनं महत्त्वाचा निर्णय जाहीर केला आहे. कांद्याचं निर्यात शुल्क आतापर्यंत 40% होतं, ते 20% इतकं कमी केलंय, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिली.
कांद्याचा मोठा प्रश्न हा निर्माण झाला होता आणि कांद्याच्या प्रश्नावर केंद्र सरकारने मिनिमम एक्सपोर्ट प्राइस पूर्णपणे संपवून टाकलेली आहे आणि या ठिकाणी जी कस्टम जी काही त्याच्यावर एक्सपोर्ट ड्युटी होती ती 40 टक्क्यावरनं 20 टक्क्यावर आणलेली आहे. यामुळे कांद्याचे जे भाव आहेत ते स्थिर होण्याकरता, ते वर जाण्याकरता अत्यंत मोठा फायदा या माध्यमातून होणार आहे.
कांद्यावरील किमान निर्यात मूल्य प्रति टन $550 पर्यंत हटवण्यात आलंय. यासाठी केंद्र सरकारकडं राज्यातील महायुती सरकारनं पाठपुरावा केला होता. यातून निर्यात शुल्कात 20% कपात केली आहे. केंद्राच्या या निर्णयामुळे कांद्याचे दर आता स्थिर राहण्यास मदत होणार असल्यानं राज्यातील कांदा उत्पादकांना दिलासा मिळालाय, असंही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं.